आधीच अतिवृष्टी आणि पीक नुकसानीने शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्यात दसरा दिवाळी झेंडूच्या फुलांमध्ये भर निघेल अशी आशा शेतकऱ्यांना होती. मात्र ऐन दिवाळीतही झेंडूच्या फुलांना कवडीमोल भाव मिळाला. अकोल्यातील शेतकरी विजय वानखडे यांनी चार पैसे जास्त मिळतील या आशेने व्यापाऱ्यांना झेंडूची फुले न विकता स्वतः दिवाळीच्या दिवशी थेट बाजारातून विक्री सुरू केली. पण याही ठिकाणी शेतकऱ्याला निराशाच पदरी पडली. फक्त 10 रुपये किलो झेंडूच्या फुलांना भाव मिळाल्याने शेतकऱ्याने संतापून फुले रस्त्यावर फेकून दिली. बाबा बाजारातून येतील आणि आपल्यासाठी दिवाळीला गोडधोड खायला आणतील अशी आस मुलांना लागली. मात्र कवडीमोल भाव मिळाल्याने घरी काय घेऊन जावं याचा संताप या शेतकऱ्याला आला आणि याच संतापाने शेतकऱ्याने थेट फुलंच रस्त्यावर फेकून निघून गेला.
बोला, काय नाव आहे दादा तुमचं?
माझं विजय वानखडे.
हां, कुठचे आहे तुम्ही?
शेतकरी आहो मी. आणि हे फुलं आणले मी विकायला आणि या फुलाला भाव नाही आहे. मी व्यापाऱ्याला न देता मी स्वतःच फुलं विकत आहो, पण तरी 10 रुपये किलो मला फुलाचा भाव नाही भेटल्यामुळे हे फुलं मी रस्त्यावर फेकून दिलेले आहेत. आणि अतिवृष्टीमुळे आमचं सरकारने भरपूर पाण्यामुळे भरपूर नुकसान झालेलं आहे आणि सरकारने आम्हाला काही नुकसान भरपाई दिली नाही आहे आणि त्यामुळे आम्ही खूप याच्यात आलेलो आहोत आता. दिवाळीचा दिवस आहे आणि माझ्या घरचे वगैरे सर्व वाट पाहत आहेत. संध्याकाळचे 7-8 वाजत आहेत तरी आम्ही इथेच फुलं विकत आहोत, तरी कोणीही फुलं घ्यायला तयार नाही आहे. 5 रुपये किलोने पण 10 रुपये किलोनेही भाव नाही आहे फुलायला, तरी आम्ही हे रस्त्यावर फेकून दिलेले फुलं आहेत आता.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.